नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राज्य सरकारकडनं सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये ज्या पात्रता आहेत, अटी आहेत, तर त्या आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, सरकारने आता महिलांना दर महिन्याला पंधराशे हजार रुपये देण्याची जी योजना जाहीर केलेली आहे, तर या योजनेमध्ये थोडेसे बदल करण्यात आलेले आहेत. तर मग मित्रांनो, ते बदल कोणते आहेत, म्हणजे ज्या अटी सरकारने आपल्याला या अगोदर सांगितल्या होत्या तर त्या अटींमध्ये बदल करण्यात आलेले आहे. तर मग ते बदल कोणते आहे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आता सरकारने महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची लाडकी बहीण योजना ही जाहीर केली आणि नोंदणीसाठी तहसील कार्यालयात महिलांची अक्षरशः झुंबड उडालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या उत्पन्नाचा दाखला आणि डोमेसाईलसाठी लांबच्या लांब रांगा लागलेल्या हे आपण पाहिलेले आहे. त्यानंतर आता सरकारने जी महिलांची झुंबड उडालेली पाहून आता सरकारने या निर्णयामध्ये मोठा बदल केलेला आहे, म्हणजेच हा निर्णय निर्णयात बदल घडवून आणलेला आहे. तर मित्रांनो, आता या दोन्ही दाखल्यांची अट सरकारने शिथिल केलेली असून आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी पंधरा जुलैपर्यंत शेवटची तारीख होती, परंतु आता ती तारीख अखेर सरकारने महिलांच्या अडचणी लक्षात घेता ही तारीख एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवून दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेत सरकारने मोठा बदल केलेला असून डोमेसाईल सर्टिफिकेट ऐवजी आता पंधरा वर्ष जुनं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र देता येईल. तर अडीच लाखांच्या उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी आता पिवळे आणि रे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूटही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये या अगोदरच्या ज्या अटी आहेत आपण पाहिलेल्या, तर त्या अटींमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. तर मग आपण सविस्तर जाणून घेऊया की त्या अटी कोणकोणत्या आहेत. मित्रांनो, आता सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत जी आहे तर ती दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आलेली होती, परंतु आता या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत ही दोन महिने ठेवण्यात येत असून दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना याचा अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा रुपये पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरी योजना दुसरी पात्रता आहे, तर या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचेही नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी आता पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा मग शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता सदर योजनेतून पाच एकर शेतीची अटही वगळण्यात आलेली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट हा एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आता परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला असेल, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र असेल किंवा मग अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, अडीच लाख रुपयांचं जे आपल्याला उत्पन्नाचं दाखल्याची अट होती तर ती रुपये अडीच लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा मग रे केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातूनही सूट देण्यात येत आहे. त्यानंतर मित्रांनो, आता सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये कोणकोणत्या अटी होत्या, तर त्या अटींमध्ये आता म्हणजे महिलांची जी काही झुंबड उडत आहे, प्रत्येक कार्यालयाबाहेर ज्या काही महिलांची गर्दी होताना पाहून आता सरकारने जो काही निर्णय घेतलेला आहे तर तो महिलांच्या सुरक्षिततेसाठी घेण्यात आलेला आहे आणि या नवीन अटींची पूर्तता आता आपल्याला करावी लागणार आहे. तर मित्रांनो, सर्व महिलांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिलांनी सांगितलेली कागदपत्रही जमा करून आता लवकरच या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा अर्ज भरून आपल्या पंधराशे रुपये मिळवण्यासाठी पात्र व्हायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व महिलांसाठी अतिशय आवश्यक आहे. व्हिडिओ माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतरही महिलांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओसोबत. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट असतील, सरकारी योजना असतील यांची माहिती आम्ही तुम्हा सर्वांकरिता आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.